बघा आपली मस्त कांद्याची पात पण झालेली आहे, भाकरी पण झालेली आहे.
श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजच्या दिवस तुमच्या चांगल्याचा ही स्वामी चरणी प्रार्थना करणार आहे. आज आपण मस्त सकाळी कांद्याची पात करणार आहोत. तर चला कांद्याची आपण कांद्याची पात जुडी घेणार. कांद्याची म्हणजे पात असते ती म्हणजे बारीक जाड अशामध्ये मिळत असते. तुम्हाला दाखवते कांद्याची पात.
हे बघा, आज आपण कांद्याची पात करणार आहोत. चार पाच दिवस झाले आणून, पण जमलंच नाही. म्हटलं चला आज करून टाकते ही कांद्याची पात. खूप महाग झालेला आहे भाजीपाला. ही तीस रुपयाची जुडी आणलेली होती, बघा खराब होऊन चालली होती. आता हिची भाजी करून घेते. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते कांद्याची पात. तर बारीक कांद्यामध्ये पण मिळत असते, पण अशी घेतली तर टेस्टी भाजी लागते कांद्याची पात, बारीक पण छान लागते. चला आता हे सगळे कांदे कांदे आपण काढून घेणार आहोत.
मस्त अशी छान बारीक चिरून घेणार आहोत आपण. तर चला कांद्याची पात मस्त टेस्टी करणार आहोत खानदेशी पद्धतीने.
विळीने किंवा चाकूने आपण कापून घेणार आहोत. बघा इथं थोडीशी आता भेंडीची भाजी केली टिफिनला, म्हणून हे भेंडीचं लागलेलं आहे चिकट चिकट. बघा या पद्धतीने असं कापून घ्यायची. हे कांदे कांदे आपण साईडला काढून घेणार आहोत. आता हे आपण कांद्याची पात चिरून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपण साफ करून घेऊ, कारण की तीन चार दिवस झाले थोडी पिवळी पडून गेलेली आहे. तर बघा हे अशी खराब खराब काढून घेऊ आपण आणि चांगली चांगली ठेवून घ्यायची. हे कापून घ्यायचं विळीने. हे बघा या पद्धतीने या पद्धतीने आपल्याला जी पिवळी पिवळी दिसते ना काढून घ्यायची. हे बघा हे पुढचं टोक, हे बघा आता इथं सगळी पिवळी पडली, हे काढून घ्यायचं. छान साल घेतली तेव्हा हिरवीगार होती, पण जमलं नाही तीन चार दिवस. आज करू उद्या करू. हिवाळ्यात अशी भाजी खाली गेली पाहिजे गरम गरम मस्त डाळ टाकून, शेंगदाणे टाकून, आपण तुरीची डाळ टाकून, मूंगची डाळ टाकून, मठाची डाळ असेल कोणतीही डाळ एक डाळ टाकून आपण ही भाजी करू शकतो. खूप पौष्टिक असते खाण्यासाठी आणि हिरवा भाजीपाला आपल्या घरामध्ये खाल्ला गेला पाहिजे. डाळी साळी पण
कुणाकुणाला डाळ आवडत असते, कुणाला हिरवा भाजीपाला आवडत असतो. तर आपण ही हिरवा भाजीपाला आणि डाळी एकत्र करून अशी छान भाजी करू शकतो आणि सर्वांना आवडली ही भाजी केली तर.
मस्त. मुलांना इथं भेंडीची भाजी करून दिली, पण दुपारी ते येतील मग त्यांच्यासाठी कांद्याची पात. हे खूप खराब होऊन गेलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने पण मिळत असते कांद्याची पात अशी बारीकमध्ये, ही पण चांगली असते. हे बघा बारीकमध्ये मिळते.
कांद्याची पात करण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचं कूट पाहिजे, तर मी शेंगदाणे घेतले. एवढे काही लागणार नाही आहेत, थोडेसेच लागणार आहेत. जितके मेंबर असेल घरामध्ये त्यांच्यासाठी तेवढे शेंगदाण्याचं कूट मी फक्त एक दीड चमचा टाकणार आहे.
जे कांदे कांद्याची पात होती ती स्वच्छ धुतलेली, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि कांदे पण वेगळे स्वच्छ धुवून घेतले, असे टोपलीमध्ये पाणी निथळायला ठेवलेली. आणि इकडे आपले शेंगदाणे पण भाजून झालेले. आता मिक्सर बारीक करून घ्यायची यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये. थंडे झाले आहेत मस्त. तुम्हाला शेंगदाण्याची सालं काढायची असेल काढून घ्या. चला आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
हे बघा, आपण दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण बघा एक टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घ्यायचं आपल्याला, चटणी कुटून घ्यायची आहे आणि मुगाची डाळ टाकणार आहे मी. आणि इकडं आपलं शेंगदाण्याचं कूट पण बारीक झालेलं आहे. आता तेल गरम होते, आपण जिरं एक हिरवी मिरची टाकून फोडणी देणार आहोत.
जिरं, एक मिरची, जो आपण कांदा चिरून घेतला होता ना तो टाकून घ्यायचा आहे. छान असा खालीवर खालीवर एक दोन मिनिटं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. जी कांद्याची पात होती ना त्याचा कांदा ह्या बारीक चिरून घेतलेला. कांदा छान आपण एक दोन मिनिटं असा परतून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही भाजी केली ना तर एक नंबर आपली भाजी होते मस्त. आणि इकडे मुंगाची डाळ पण मस्त धुवून भिजत होती. घरची डाळ आहे म्हणून साल दिसत असेल तुम्हाला. घरच्या डाळी असताना तर भाजी एक नंबर टेस्ट लागत असेल. ही भाजी खानदेशी पद्धतीने मी बनवते. आमच्या खानदेशीमध्ये म्हणजे ह्याच पद्धतीने अशी भाजी बनवली जाते. आणि आता जी का कांद्याची पात टाकायची असेल तर कांद्याची पात तुम्ही टाकून घ्यायची. खालीवर खालीवर छान परतत राहायची आपल्याला, परतवून घ्यायची छान मस्त. जे काही भाजीमध्ये पाणी असेल ना ते म्हणजे कोरडी होईल छान अशी. आणि तेलामध्ये थोडीशी अशी भाजी पण शिजून जाते.
हे बघा, आता कुटणीमध्ये आपण लसूण घेणार आहोत. लसूण जास्त टाकायचं आहे. आणि आता तिखट आपल्याला कोणतेही मसाले टाकायचे नाही, फक्त तिखट टाकायचे आहे तुमच्या चवीनुसार. मी हे बघा हे दोन चमचे तिखट टाकून घेतलेले आहे. अजून थोडंसं, कारण की थोडीशी तिखट पाहिजे, जास्त फिकी भाजी पण चांगली लागत नाही. आणि हळद बस, लाल मिरची तिखट आणि हळद टाकून घ्यायची आणि मस्त छान ठेचून घ्यायची. कोणतेही मसाले वगैरे आपल्याला वापरायचं नाही. आणि छान असं बारीक कुटून घेऊ आपण.
हे बघा, जी डाळ होती ना ती पण टाकून घेतलेली, कारण की ती पण छान मस्त अशी फ्राय होऊन जाईल. मठाची डाळ असली ना तर अजून एक नंबर ही भाजी लागते. पण मठाची डाळ नाही म्हणून मुगाची डाळ पण छान लागते.
हे बघ, खाली वर. आणि आता आपण हा मसाला कुटून घेणार आहोत. बारीक करायचं आहे मस्त. हे बघा, आपली लसूणची चटणी मस्त बारीक कुटली गेली. आणि आता टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं जास्त तिखट होत असेल तर कमी करून घ्यायचं. अशी छान मस्त तेलामध्ये परतून घ्यायची भाजी. आणि बघा तेलामध्ये पण शिजून गेलेली आपली मस्त. आणि थोडंसं थोडीशी तिखट करायची आहे. आणि मस्त छान याच्यासोबत कांद्याची पात सोबत आपल्याला गरम गरम बाजरीच्या भाकरी मस्त लागते. खाण्यासाठी पण खूप पौष्टिक असते ही भाजी. आठवड्यातून एकदा तरी आपल्या घरामध्ये पालक असेल, कांद्याची पात या भाज्या झाल्या पाहिजे. आणि आता हिवाळ्याला पण मस्त सुरुवात होते, थंडीची चाहूल लागते थोडी थोडी, दिवाळीनंतर लगेच थंडी पडते. अशा मस्त पालक अशा गरम गरम भाज्या खाल्ल्या एकदम मस्त लागते. टिफिनला सुद्धा आपण अशी कोरडी देऊ शकतो. जे आपण मसाले टाकले लसूणचं तिखट कुटलेले कुटीमध्ये ते छान मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचे. बस. चवीनुसार मीठ टाकून घ्या. जो टोमॅटो चिरला होता तो पण टाकून घेऊ आपण, टाकून घेऊ. जे आपण मुगाची डाळ टाकलेली ना आता ते शिजायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला आता शिजवून घ्यायची. आणि उकळी आली का मस्त शेंगदाण्याचं कूट टाकू. अजून पाणी टाकणार आहे मी.
आणि हे बघा अजून एक ग्लासभर पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे अडीच ग्लास पाणी झालं असेल आपलं. हे बघा पूर्ण अडीच तीन ग्लास पाणी टाकूनच द्यायचं आहे. चार लोकांची भाजी ही, चार लोकांसाठी तीन ग्लास पाणी. अजून शेंगदाण्याचं कूट पण ॲड होणार आहे, अजून आपली भाजी थोडी घट्ट होईल मस्त. चला आता उकडी येऊ देऊ. फुल गॅसची फ्लेम फुल केलेली आहे. शेंगदाणे टाकले, अजून कलर वेगळा होईल आपला. इकडं छान भाकर पण टाकलेली आहे आणि इकडं उकडी आलेली आहे. आता शेंगदाण्याचं कूट तुम्हाला जेवढं लागेल तेवढं, मी फक्त दीड चमचे टाकून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. बघा आपली मस्त कांद्याची पात पण झालेली आहे, भाकरी पण झालेली आहेत मस्त.